आणि ह्यो रोड जो आहे, येताना फुल गर्दी लागलेली, गाडी एकच बसत होती. आता पाक गर्दी कमी झाली, पाक म्हणजे पाक काहीच गर्दी नाही इथं आता. आता जरा गाडी रस्त्यावर चालत वाटायला लागला. मागाशी गल्ल्या गल्ल्यातून फिरवाल तो गाडी. तर जय श्रीराम मित्रांनो, स्वागत आहे आज एका नवीन यूट्यूब व्हिडिओमध्ये. एक मिनिट थांबा, कॅमेरा विषय कसं म्हणजे आमचे कॅमेरा जरा सारखं खराब होतात. खराब म्हणजे वर जर लेन्सवर घाण बसतात, तर काय विषय नाही. तर आज मित्रांनो व्हिडिओमध्ये स्वागत तुमचं झाले डायरेक्ट गांधीधाममध्ये. आपण आहे गांधीधामच्या मार्केटला आणि हे मार्केट एवढं भंगार म्हणजे भंगार आहे का नाही, काय बंद झाले मला तर. ते पार्टीवाला तरी म्हणलेला पहाटे 6 वाजता ये, खाली करून देतो, पण काय ते शेवटी रस्त्यात गर्दी ते जाम इकडं तिकडं, जरा रस्ता जास्त असते, रस्ता खराब असते, रस्त्यात काहीतरी अडचणीमुळे आपल्याला लवकर येता आलं नाही. इथं आलो 9 वाजता, तरी पण इतकी म्हणजे इतकी गर्दी लागली का नाही, म्हणजे भरपूर भरपूर गर्दी. तुम्हाला आता रस्ता दाखवतो मी कुठनं कुठनं आलोय. तर त्या रस्त्यावरनं साधी 6 टायर बसत नाही टेम्पो, तिथनं मी 16 टायर घेऊन आले. कसं कसं आले माझं मला माहिती. आंब्याचा गाडा पुढं मागं ढकल, त्या म्हाताऱ्याला तिकडं पाठव, इकडं पाठव, ती मल्ल्या 4 येडं घालायला लागली गाडी गंडी, इथे तट्ट्या का तिथे तट्ट्या का, लय म्हणजे लय वैताग आलाय. म्हणजे जेवढं त्या रस्त्यावर चालू वैताग आला नाही तेवढं या गर्दीत वैताग आला. मला तर कळायचं बंद झाले. तर आणि इथं आता जार पण पाण्या इथं पाण्यात जार पण संपलाय. आता पाण्यात जार पण भरून आणायचं आहे. तर इथं एक अर्धा 800 का 900 मीटरवर आहे का नाही पाणी मिळतं आपल्याला, ते पाणी पण आणायचं तिथनं गार. आणि इथं फक्त आपले 210 पोती खाली करायचे आहेत. तर तिथं मल्हार आता मागं मोजा लागला, कसं आहे नवीन ठिकाण आहे त्यामुळे मोजून घ्यायला लागते. भुज मार्केटला असलं की नाही इम्रान भाई आपलं खाली करून घेते, त्यामुळे त्यांचा काही विषय नाही, ते निवांत बसा म्हणते गाडीत, त्यांचा काहीच विषय नाही. तर आता मस्तपैकी पाणी जरा पितो आणि आता मागं जाऊन बघतो कसं कसं काय काय. 210 पोती जात आपली इथं. आता इथं पुढनं रस्ता आहे म्हणतात, तर इथं पुढं आता इथं पुढं रस्ता बघू शकताय कसा आहे. आता इथं मी गाडी लावली ह्या इथं, ही वर्क्स काय लिहिली, परम वूड वर्क्स. वूड वर्क्स म्हणजे हां बरोबर, लाकडाचं फळ्या बिळ्या इथं काय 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 बनते. इथं आता गाडी लावल्या रस्त्यात आणि इथं गल्लीत गाडी लावल्या. ही मार्केट आहे सोडा, पण गल्ली आहे पूर्ण. इथं टू व्हीलर मुश्किलाने इथं जात्या. आता ह्यो पुढे रस्ता बघू शकताय, या रस्त्याला इथं लेफ्ट साईडला फोर व्हीलर लावल्या, उजव्या साईडला डमडम लावल्या. इथनं तर वट्ट आपली या फोर व्हीलर आणि या त्या डमडमच्या मधनं आपली गाडी जाऊ शकत नाही. तर पुढं रस्ता हाय काढ म्हणतात. आता इथं झाल्या गर्दी. आता गाडी खाली झाल्यावर कसं कसं हाल होते काय माझं मलाच माहित नाही, कळायचं बंद झाली या गर्दीनं फक्त. तुम्हाला मागं जाऊन दाखवतो नजारा कसा आहे आपला. आले बघा मित्रांनो मागं, आता गाडी लावल्या मस्त खाली करायला. ही आता मग तुम्हाला आत नाही रस्ता दाखवला. हे बघा रस्ता असा आहे, गाडी आडवी लागल्या मस्तपैकी जाईल तेवढी एक फोर व्हीलर तेवढी जात्या. वरनं मामा एकटंच द्यायला लागले एक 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 पोती. आता 2 थप्प्या झाल्यात, त्यामुळं मामा एकटा असल्यामुळं काय लवकर होण्याची अपेक्षा मी काय ठेवली नाही, काय नाही. मल्लू गेला पाणी आणायला, त्यामुळे मी मागं आता उभारलो इथं. कसं आहे इथं एक माणूस उभार लागते, नवीन दुकान आहे, नवीन कोण पार्टीवाला आहे काय माहीत नाही, कसा मोजून घेतोय कमी जास्त म्हणतोय. आणि गाडी इथनं पुढं जे मामा टू व्हीलर घेऊन यायला आहे तिथनं मी गाडी आणल्या मागाशी.
तिथनं टर्न कसा कसा घेतला, त्या केळवाल्याला गाड्याला साईडला करायला लावलं, त्या फळे एक विकाल ती मावशी त्याला एक साईड करायला लावलं. काय कसं कसं गाडी आणली काय कळालं नाही. सकाळी तर गर्दी नसते, आता दुपारी आल्यामुळं गर्दी झाल्या इथं. असा विषय आहे बघा इथं. आणि कसं आहे, तुम्हाला मगाशी म्हटलं तसं नवीन दुकान असल्यामुळे मागं थांबायला लागते. आणि इथं गरमी तर काही विषयच नाही, कारण की जेव्हा सूर्य उगवल्या उगवल्या जिथनं गरमी स्टार्ट होत्या भुज, म्हणजे भुज पाकिस्तान असं ह्या साईडमधनं, तिथं आता आम्ही आहे. टायरी पण गरम झार झाल्यात उन्हाचं आल्यामुळं. आणि इथं 6 वाजता तापायला चालू होते, 6 ते इथले 7 पासून आहे की नाही ऊन तापायला चालू होते. त्यामुळे जरा गाडी शक्यतो लईत लई 8 वाजेपर्यंतच टायरी गरम झार होऊन जातात. आणि आम्ही आलो 9 वाजता, मग विचार करा टायरी किती तापले असतील, असा विषय आहे. चला बघूया खाली होऊ दे आता. तर मित्रांनो, आपली पहिली डिलिव्हरी कंप्लीट झालेली आहे. आता 220 आहे 15 रे, 220 पोते दिले बघा बरोबर. आता मला परफेक्ट पोती कळाली, मगाशी काय माहीत नव्हतं 215 होते का 240 होते. 220 पोते आता दिले. आता मस्तपैकी निघाले. आणि हे रोड जो आहे येताना फुल गर्दी लागलेली, गाडी एकच बसत होती. आता पाक गर्दी कमी झाली, पाक म्हणजे पाक काहीच गर्दी नाही इथं आता. आता जरा गाडी रस्त्यावर चालत वाटायला लागला. मागाशी गल्ल्या गल्ल्यातून फिरवाल तो गाडी. चला काय विषय नाही, चला आता भुजला, हा भुजला जायचं आता. भुज इथनं आपल्या इथनं एक 65 किलोमीटर आहे आता. काय विषय नाही, जाते आता. जरा डिझेलचा पण विषय आहे, बघूया जरा डिझेल एकदा गाठले की निघायचं. चला तर मित्रांनो, आता मस्तपैकी डिझेल टाका जरा थांबवलंय. पेट्रोलच्या पंपाच्या आत घेताना पेट्रोल पंप लिहिलं असं वाटलं नुसतं पेट्रोल आहे, पण नंतर कळालं पंपाला पेट्रोल पंप म्हणतात. जा तिकडं जरा मध्ये मध्ये जरा डोकं काढायचं बंद होते. कसं आहे, जेवलो नाही त्यामुळं खाली पेट मेरी दिमाग की बत्ती नाही जलती, काय बोलायला सुचत नाही. जेवल्यावर मग जरा डोकं चालते, असं आहे आपलं. फुल्ल जेवण पाहिजे बघा, रात्रीच पण काही विषय नाही, फुल्ल जेवलं तरी काही विषय नाही. फक्त भात जास्त खाल्ला का नाही मग डुलकी लागते अशी अशी. रोट्या किती पण खावा, चपात्या खावा, काही विषय नाही. तर आता डिझेल टाकायला थांबलोय. आता डिझेल ते टाकाले, काटा जरा आता वर आला बघा, त्यामुळे जरा मस्त वाटायला. काटा इथे एंडला होता, आता इथं गेलाय काटा. आपल्याला उतरायला लागत नाही डिझेल टाकायला, मल्लू शेट घालतात. चालाय हिशोब, चालाय हिशोब चालाय. 10,000चं डिझेल टाकले. आता डायरेक्ट आपली गाडी पोहोचणार भुजमध्ये. भुजमध्ये पोहोचून गाडी भरून आणि परत भुजमध्ये येऊन बचावच्या अलीकडे आपल्याला टाकी फुल करायला लागते. चला तर मित्रांनो, चाललोय भुजला आणि कसं आहे, आज माल सगळा खाली करायचा आहे, त्यामुळे पाठवायला बी लवकर जायचं आहे. चाललोय आणि त्यामुळे थांबून तर चालत नाही. म्हटलं आपलं नाश्ता पुरतं जरा समोसा ते घेऊया. तर समोसा घेऊन चालतोय, म्हणजे आम्ही खाणार आहे थोडा पार्टीला नाही जातो. आता जरा डोकं चालायला लागले, जरा पोटात काही गेलं नाही, त्यामुळे जरा डोकं चाललंय. काल रात्री जेवलेलो आणि रात्रभर झोपलेलो. तो एक गाडी चालवता, त्यामुळे त्याला अजून भूक लागले. चला जाऊया भुजला. इथून एक 60 किलोमीटर आहे, जाते अजून एक तास 1.5 तासात. पुढे गर्दी आहे अशी आहे बघा. हाय आहे. मित्रांनो, आता इथनं भुज लईतले 35 किलोमीटर राहिले आणि इतकी गरमी आहे की नाही, लय म्हणजे लय गरमी आहे इथं. अक्षरशः एवढी गरमी आहे, फोर व्हीलर गाड्या सुद्धा हळूहळू 60 65 60 65 न चालल्यात आणि मी काय 50 नच आहे. पाक 12 टन गाडीत माल कमी आहे, म्हणजे जवळजवळ 24 टन माल आहे वाटतं, तरी सुद्धा एवढं हळूहळू हळूहळू चाललंय. लय म्हणजे लय गरमी आहे, एवढी गरमी आहे की नाही, गाडीत पंखा लावून ग्लोवर लावून सुद्धा बसू वाटेना. ग्लोवर म्हणून काय गरमच वारी यायला लागले थोडा, त्याचा काही विषय नाही. पंखा गार वारे देते, पंख्यात पण बसू वाटेना, एवढं गरम व्हायला लागलंय. इथली माणसं कसं काय गाड्या चालतात दुपारचं काय माहिती. त्या साईडला चालायला म्हटलं की टायरी एकदम कडकच लागतात. कडक म्हणजे बटन बटन खर्च लागतात. बटन टायरी पण कवा कवा कळायचं बंद होते. अरे यार, जाऊ दे ना, काय जाम अवघड आहे. ते असं आहे बघा, या डंपरवाल्या रस्ता विचारला थांबवलाय आणि त्यामुळं मागं सगळ्या गाड्या थांबल्यात. तर मित्रांनो, भुजमध्ये आले. भुजमध्ये होत्या तीन डिलिव्हरी, आता लावल्या दुसरा दुकान आला मस्तपैकी खाली करायला. आणि संकेत दादा पण इथं आल्याला भेट झाली, त्यांची पण भुजमध्ये होती. या बादशाह भेटला का नाही, कसा करते बघा. हे बादशाह नाच. संकेतदाजी तेवढे जरा चेष्टा मस्करी असते हो व्हिडिओमध्ये, बाकी काय विषय नाही. तर आता ह्यांची पण गाडी लागली तिकडे पलीकडे खाली करायला. चला तर मला म्हटलं मस्तपैकी चहा तर घ्यायलाच लागतोय. आणि भुजमध्ये आलं की नाही जरा बरं वाटते बघा, कारण की इथं विषय कसा आहे, गर्दी शक्यतो 90% कमीच असत्या, 10% गर्दी जरा असत्या, त्यामुळं एवढं काय वाटत नाही. आणि जे तिथलं जरा कसं आहे, रस्ते ते मोठे आहेत, माणसं समजून घेतात. त्या तिथला आपला हमाल इरफान म्हणून आहे, तो एक सगळं नियोजन करतोय, त्यामुळं काही विषय नाही हो. आत्ता गाडी आपली लागल्या खाली करायला, गाडी इकडे टू व्हीलर चिटकून लावल्या बघा. लावताना जरा अडचण होत्या, पण बाहेर निघताना काहीच विषय नाही. इथं माणसं एवढी काय एवढी ही नाही, तो समजून घेतात. गांधीधाममध्ये राहू वट्ट कोण कोणाला समजून घेत नाही, आपलं आपलं सगळं ॲडजस्ट करायला लागते. मल्लू शेटजी बसल्या, जरा टेन्शन आल्यासारखं दिसते बाबा. ए <laughs> टेन्शन गायब, असा विषय असते बघा यांचा इथं. तर काय विषय नाही मित्रांनो, चला गाडी तेन खाली करूया. शेवटचा पॉईंट आपल्याला कुठे मिळते बघूया, चला.
तर मित्रांनो, आता संध्याकाळचे वाजल्यात 7:45 आणि भुज मार्केटला आपली मस्तपैकी गाडी खाली झाल्या. बघू शकता, ही मागचं हा फाळकं दिसतो तुम्हाला रस्त्यावर, पण मुंडकं इथं कंपनीच्या इथं ही आत दुकान आहे, दुकानाच्या पाक दारापाशी मुंडकं आले ते, कारण की साईडला जे फाळकं असते का नाही तिथनं साखर खाली गेली आता. त्यामुळे आपला हे लास्ट पॉईंट होता तिसरा. आता पॉईंट सगळे आपलं खाली झाले. आता मस्तपैकी गाडी खाली झाली. इथनं भाडं पण घ्यायचं, तीन ठिकाणी तीन भाडे घेतल्यात. आता हे लास्ट भाडं घेतलं, ते लास्ट एकदा भाडं घेतलं की डायरेक्ट इथनं निघायचं. आणि इथनं पार्किंग लाईन आहे, एक 4 किलोमीटर काहीतरी पार्किंग आहे. इथनं पार्किंगला जायचं आणि तिथंच आपलं ऑफिस आहे, त्या ऑफिसपाशी जायचं. ऑफिसपाशी बघू काय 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 होते. आणि तिथं एकदा पार्किंगला गेलं की नाही, संध्याकाळी जेवणाचं नियोजन करूया आपण. जेवण तुम्हाला सांगतो मी काय बनवणार आहे ते. तर जेवण ते करूया आणि गाडीचं काम जे आहे ते उद्या बघूया आपण. चला इथं जाऊया पहिला पार्किंगला, चलो. तर मित्रांनो, हे दुसरा दिवस आहे आणि आपली गाडी लावल्या कामं करायला. पाट्यांची किरकोळ किरकोळ कामं आहेत. ही कामं तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये दाखवतो. चला, हे व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. चलो.